त्यामुळे
पार्टीमध्ये असं अंग देणारा कोण आहे तुमच्या ग्रुपमधला, भाडीपाच्या ग्रुप?
मी स्वतः.
केक खाण्यासाठी बर्थडे पार्टीला गेलाय. खरंच?
केक खाण्यासाठी नाही, जेवण्यासाठी गेलोय. 2016 साली भाडिपा सुरू झालं. पण त्याच्या आधी आम्ही ऑलमोस्ट एक 8 एक वर्ष एकत्र नाटक करत होतो.
मला सांग की पर्णा बरोबर कधी भांडण झालं तर तिला रागात कधी म्हणतोस का माझ्याशी नीट बोलायचं?
ते तिचंच वाक्य आहे.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media वर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Bhadyachi Party 2025 नुकतीच पार पडलेली आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांचा लाडका alok rajwade. हाय. बरं, तुझ्याशी नीटच बोलायचा हा नियम आहे का?
नियम आहे, पहिल्यापासूनच आहे तो नियम.
तू पण नीट बोलणार ना?
मी पण नीट बोलणार पहिल्यापासून.
कसं आहेस आणि किती एन्जॉय केलंस पार्टी?
मी पहिल्यांदाच आलो ॲक्चुअली पार्टीला. भाडिपाची पार्टी दरवर्षी होते. पण मी काही फार पार्टीचा माणूस नाहीये. मला अशा प्रायव्हेट पार्टीज आपल्या मित्र-मैत्रिणींबरोबर जास्त आवडतात. पण सारंग स्वानंद हे म्हणले, की "तू कधीच येत नाही, यावर्षी नक्की ये." म्हणून आलोय आणि बघून मी वेडा झालो ॲक्चुअली. एवढे हजार लोकं आली आणि ॲक्चुअली YouTubeवर काम करताना अंदाज येत नाही, की आपला ऑडियन्स कोण आहे नाटकासारखा. तर ते बघायला मिळालं याचा आनंद आहे.
क्या बात है! तर मला सांग, पार्टी आहे, सो पार्टी तुझ्यासाठी काय आहे? म्हणजे काय तुझ्यासाठी अशी डेफिनेशन काय आहे पार्टीची? अशी मित्रांना भेटणं, चिल करणं, नाचणं, कोणातरी खेचणं, प्रँक्स करणं, काय आहे?
नाही, मला अशा दोन्ही गोष्टी आवडतात. म्हणजे जिथे आपल्याला मनमुराद नाचता येईल, पण त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी ज्या एरवी बोलता येत नाहीत, कारण आपण कामाच्याच मीटिंग करत असतो सतत. तर असं खूप खोल बोलणं असावं आणि अत्यंत उथळ नाच असावा, असा दोन्ही गोष्टी एकत्र करता याव्यात, अशी मला पार्टी आवडते.
क्या बात है! पण तुझ्या ग्रुपमध्ये असं कोणी खऱ्या अर्थाने भाड्याची पार्टी करणार आहे का, की जे नेहमी फुकटच येतात, कॉन्ट्रिब्युशन देतच नाही?
फुकट येणारे नाही बाबा कोणी. नाही, नाही. माझे सर्व मित्र आणि मैत्रिणी या पैशाच्या बाबतीमध्ये इनफॅक्ट हेच भांडण असतं, की मी देतो पैसे किंवा मी देते. त्यामुळे असं मला अनुभव नाही अजिबात. त्यामुळे
पार्टीमध्ये असं अंग देणारा कोण आहे तुमच्या ग्रुपमधला, भाडीपाच्या ग्रुप?
मी स्वतः. मी कधीच येत नाही.
पण तू आज आलायस.
आज मी आलो. आज एक्सेप्शन म्हणून आलोय.
तुला कोणी
Yes, right.
Cake खाण्यासाठी बर्थडे पार्टीला गेलाय.
हो.
खरंच?
केक खाण्यासाठी नाही, जेवण्यासाठी गेलोय. हो, जेवायला. बिर्याणी खायला. हं.
मला सांग, लहानपणीची पार्टी कशी असायची रे? म्हणजे आताचं स्वरूप खूप बदललं, पण लहान असतानाच एक 90s मधली पार्टी अशी छान.
अगदी जे काय आपण प्रोटोकॉल, केक, वेफर्स आणि पावभाजी, रिटर्न गिफ्ट म्हणून एखादी पेन्सिल वगैरे या टाइपची. छान.
क्या बात है! आणि आता नवीन आई आणि मी पुन्हा आलेला आहे, त्याच्यामुळे सगळेजण उत्सुक आहेत की आता पुन्हा अजून काय काय नवीन नवीन बघायला मिळणार आहे. भाडीपाची तुझी जर्नी कशी होती रे आलोक?
अ, असं फार कॉन्शियसली केलेला हा प्रवास नाही. म्हणजे सारंग, रेणुताई आणि मृण्मयी हे आम्ही अनेक वर्ष त्याच्या आधी 2016 साली भाडिपा सुरू झालं. पण त्याच्या आधी आम्ही ऑलमोस्ट एक 8 एक वर्ष एकत्र नाटक करत होतो. तर त्यामुळे अ, अ, ती ओळख आमची आधीपासून होती. आमचं एकत्र काम खूप आधीपासून सुरू झालं होतं. त्याचं भाडिपा एक्सटेन्शन आहे असं आपण म्हणूया. आणि जे आम्ही नाटक केलं ते मुख्यत्वे प्रायोगिक नाटक होतं, हौशी स्वरूपाचं होतं. त्यामुळे आमची जी नाती बनली ती त्या अर्थाने व्यवसायातली नाती नाही. म्हणजे ती जी जोडली गेली आहे ती कलेच्या नात्यानी किंवा नाटकाच्या माध्यमातनं.
तर
त्यामुळे खूप पर्सनल नात्यामधनं हे काम सुरू झालंय आणि त्यामुळे ते इतकं टिकलं सुद्धा आहे असं मला वाटतं. त्यामुळे खूप आनंदाचा भाग आहे की तो शो इतका काय आपण म्हणूया लोकांनी त्याला प्रेम दिलं, हा खूप आनंदाचा भाग आहे.
आपण ना एखादी गोष्ट ज्यावेळेस बघतो, एखादी सीरीज बघतो किंवा एखादा एपिसोड आपण कोणताही जरी भाडिपाचा बघितला ना, त्यातली वाक्य, त्यातले डायलॉग्स लक्षात राहतात आणि ते आपोआप लोकांच्या तोंडी रुळतात ते. तुझ्यासाठी असं कोणता डायलॉग आहे तुझ्या सीरीजमधला की जो तू कायम वापरतोस किंवा तू वापरतोस म्हणूनच तो इनफॅक्ट ह्याच्यामध्ये घेतला गेलाय? युनिक आयडिया असेल, भन्नाट आयडिया असेल का नीट बोलायचं?
हे 2 डायलॉग्स तर आहेतच, येस. पण या व्यतिरिक्त मला वाटतं की 9 to 5 series जी होती त्यातलीही काही वाक्य आहेत. शांतीत क्रांती पहिले 2 सीझन आले. त्यातही अनेक हे वाक्य नाही म्हणता येणार, पण अनेक आपले कॅरेक्टर ट्रेट्स असतील, अनेक आपल्या स्वभावाचे भाग असतील, हे आपल्या आयुष्यामधनं आपल्या कलेत उतरतच. त्यामुळे अशा अनेक गोष्टी सांगता येतील. पण अर्थात त्यातलं सगळ्यात लाडकं हेच आहे की वेगळी आयडिया, भन्नाट आयडिया, युनिक आयडिया आणि अशा सगळ्यांकडेच आहेत आयडिया याची मला खात्री आहे, ज्या बहुतांश वेळेला पूर्ण होत नाहीत, पण अनेक होतातही.
लाडकं.
त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांना तुमच्या आयडियाज सर्व डोक्यातल्या सक्सेसफुल व्हाव्यात, त्यात यश मिळावं.
मला सांग की पर्णाबरोबर कधी भांडण झालं तर तिला रागात कधी म्हणतोस का माझ्याशी नीट बोलायचं?
हे तिचंच वाक्य आहे. ती मला हे भांडणात म्हणली आहे. त्यामुळे हे माझं वाक्यच नाही, हा कॉपीराइट पर्णचा आहे. पर्णनी मला भांडणात, आणि हे खरं आहे, हा विनोद नाही. मी अजिबात सार्कॅस्टिकली म्हणत नाही. सीरियस भांडणामध्ये पर्णनी मला म्हणलेलं हे वाक्य हे अनेक वेळेला. त्याच्या पुढचं वाक्य असं आहे, माझ्याशी नीट बोलायचं, माझ्या आयुष्यात माझ्या घरचे माझ्याशी असं कधी बोलले नाहीयेत. हे पूर्ण वाक्य आहे. <laughs> त्यामुळे ते असंच इम्प्रोव्हायझेशनमध्ये आल्यानंतर ते पुढे एपिसोडमध्ये आलं. पण येस, हे मी इकडे या आधीही बोललोय, पण हे अजून एक तुम्हाला एक ॲडिशनल म्हणून.
ते Yes, thank you so much Alok and all the very best. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.